जर तुम्ही एक अशी व्यक्ती असाल जिला या आन्सर की नंतर असं वाटत आहे की यावेळेला माझं व्हायला पाहिजे होतं यार, मी तर खूप मेहनत घेतलेली, टेस्ट सिरीज लावलेली, मी अभ्यास केला, पण कशामुळे माझे मार्क्स कमी आलेत हे मला नाही कळत आहे. माझ्याबरोबरचे इतर लोक पुढे चाललेत, मी तर त्या सगळ्या गोष्टी फॉलो करत आहे, पण तरीसुद्धा यावेळेला माझा स्कोअर कमी आला आहे. ही खंत जर तुमच्या मनात असेल तर आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, कारण आपल्या तयारीच्या वेळेला किंवा आपल्या अभ्यासाच्या बाबतीत दोन चुका अशा होतात ज्या आपल्याला ॲक्च्युली जाणवत नाहीत, ज्या गोष्टी आपल्याला योग्य दिशा देणाऱ्या वाटतात किंवा ज्या गोष्टी आपल्याला आपल्यासाठी प्रॉपर गायडन्स आहे असं वाटतात, त्याच गोष्टींमध्ये कुठेतरी आपली गफलत होती आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळं येत असूनही, आपली तयारी चांगली असूनही, अगदी एखाद्याला एखादा सब्जेक्ट शिकवायचा म्हटलं तरीसुद्धा आपण तो शिकवू शकू इतकं नॉलेज असतानाही आपला स्कोअर कमी येतोय. तर त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही मला सांगालच की तुमच्या प्रिपरेशनमध्ये ही चूक झालेली आहे का. आत्ता कदाचित ती आपल्या अशी सहज लक्षात येत नाही आहे, पण ज्यावेळेला तुम्ही एका वेगळ्या अँगलनी त्या गोष्टीकडे पाहाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अरे हो, कदाचित ही चूक माझ्याकडून पण होत होती ज्याच्यामुळे माझा रिझल्ट आलेला नाही, आणि मग इतके प्रयत्न करूनही माझा रिझल्ट का येत नाही आहे, त्याचं रिझन हे व्हाय जे आहे त्याचं उत्तर आपण शोधणार आहोत. ठीक आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर मी काल परवा एक इंटरव्ह्यू पाहत होते एका UPSC टॉपरचा, I think 66, 61 or 66 काहीतरी रँक होती त्या मॅडमची, आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये त्यांनी UPSC clear केलेली. आता फर्स्ट अटेम्प्टमध्ये UPSC clear केली, त्याचबरोबर त्या आधी त्यांचं शिक्षण झालेलं दिल्लीमध्ये, पण प्रिपरेशनसाठी म्हणजे UPSCच्या प्रिपरेशनसाठी त्यांनी दिल्ली सोडली आणि त्या त्यांच्या घरी राहायला लागल्या आणि घरी राहून त्यांनी स्टडी केला आणि त्या सांगत होत्या. तर मग मी त्यांच्या सगळ्या गोष्टी बारकाईने ऐकत होते आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला मी कमेंट सेक्शनमध्ये गेले तर एक गोष्ट मला जाणवली की कमेंटमध्ये काही लोक त्यांना thank you म्हणत होते, पण बरेचसे लोक असं म्हणत होते की नेवर ट्रस्ट टॉपर, टॉपरवरती कधीही विश्वास ठेवू नका, कारण टॉपर जे असतात ते बऱ्याचशा गोष्टी खोट्या सांगतात. आता याच्यानंतर एक मुद्दा लक्षात आला माझ्या, म्हणजे जी गोष्ट मला बोलावीशी वाटली की एखाद्याचं सिलेक्शन झालं, त्याचं सिलेक्शन नंतरचं जे सेलिब्रेशन असतं ते तुम्ही पाहतात, त्याच्यावरती विश्वास ठेवतात आणि तयारीला लागतात. त्याच्यावरती उधळलेला गुलाल तो पाहतात, त्याच्यावरती विश्वास ठेवतात आणि तयारीला लागतात. त्यांच्या आयुष्यामध्ये झालेला बदल, त्यांचं ते सेलिब्रेशन, मोठ्या मोठ्या मिरवणुका, त्यांचं होणारं कौतुक, त्यांची बदललेली पोझिशन, त्यांच्या हाती आलेली पॉवर, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतो, त्याच्यावरती विश्वास ठेवतो आणि आपण आपल्या लाईफमध्ये MPSC, UPSC कुठलीही एक स्पर्धा परीक्षा किंवा गव्हर्नमेंट जॉब हे आपल्या लाईफचं अंतिम ध्येय करून टाकतो. मग जर त्यांच्या एवढ्या सगळ्या गोष्टींवरती आपण विश्वास ठेवत असू तर त्यांनी अभ्यासाच्या बाबतीत सांगितलेली एक स्ट्रॅटजी जी असेल त्याच्यावरती आपण का विश्वास ठेवू नये, हा पहिला मुद्दा की का नाही विश्वास ठेवायचा त्याच्यावरती. आणि जर आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्या पद्धतीने तयारी केली तर झाला तर आपला फायदाच होणार आहे ना, नुकसान तर काहीच होणार नाही आहे.
पण आपला अप्रोच हा असतो की ज्यावेळेला कोणीतरी सांगतंय तर आपण जर तिथंपर्यंत पोहोचू शकत नसू तर आपण ते ऐकण्याऐवजी, फॉलो करण्याऐवजी दुसरे जरी कोण फॉलो करत असतील तरी आपण त्यांना मागे खेचण्यामध्ये किंवा जी व्यक्ती सांगते तिला क्रिटिसाइज करण्यामध्ये फार बिझी असतो. आता इथेच पहिला मुद्दा म्हणजे पहिली गोष्ट जी तुमच्या अभ्यासातली चुकत असू शकते ती गोष्ट येते ती म्हणजे त्या टॉपरनी सांगितलेलं की मी फार ठराविक रेफरन्सेस जे आहेत ते यूज केले आणि मी तेवढाच अभ्यास केला ज्याची मी रिव्हिजन करू शकेन. म्हणजे जे मी याच्यापूर्वी पण तुम्हाला सांगितलं की आपले जे रिसोर्सेस असायला पाहिजेत ते लिमिटेड असायला पाहिजेत. आता तुम्ही म्हणाल की मॅडम आम्ही लिमिटेडच वाचत आहोत, ठीक आहे, पण हे जे काही तुम्ही वाचताय म्हणजे मी ज्यावेळेला अभ्यास करत आहे त्यावेळेला माझं स्टडी मटेरियल काय आहे, मे बी मी एखादा रेफरन्स बुक जे आहे ते रीड केलेलं आहे, त्याच्यावरती मी हायलाईट केलेत पॉईंट्स, किंवा मी माझ्या नोट्स ज्या आहेत त्या प्रिपेअर केल्यात, त्या नोट्स मी रिवाईज केल्यात, किंवा मी ठराविक काही लेक्चर्स केलेले आहेत, कोणाचा कोर्स घेतलेला आहे, कोणाची बॅच घेतलेली आहे, हे काही असू शकतं, ठीक आहे. मी याच्यातून माझा अभ्यास केला. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही स्टडीच्या मोडमध्ये आहात, ज्यावेळेला तुम्ही तो सब्जेक्ट समजून घेता, ज्यावेळेला तुम्ही एक्झामच्या प्रिपरेशनला सुरुवात करता, त्यावेळेला तुम्ही हे सगळं अभ्यासले. आता ज्यावेळेला एक्झामच्या जस्ट आधीचा काही कालावधी येतोय, मे बी एक महिना, दीड महिना किंवा बऱ्याचदा तर शेवटचे 1-2 आठवडे, यावेळेला मी रिवाईज काय करत आहे. इथे तुम्ही स्टडी करताना टेस्ट सिरीज पण सोडवलेली असेल, यावेळेला तुम्ही PYQ पण केलेले असतील, आयोगाचे पेपर जे आहेत ते पण टाईम लावून सोडवलेले असतील, त्याचं विश्लेषण डिटेलमध्ये केलेलं असेल. पण जेव्हा माझी रिव्हिजनची वेळ येते त्यावेळेला मी काय रिवाईज करत आहे, त्यावेळेला मी ह्याच्यातलं काहीच रिवाईज करत नाही आहे. माझी रिव्हिजन होते कुठून, मी घेत आहे वन डे रिव्हिजन बॅच, मी त्याच्यातून रिवाईज करत आहे. मी घेत आहे एखादी फास्ट ट्रॅक बॅच, मी त्याच्यातून रिवाईज करत आहे. मी करत आहे काही रिव्हिजनचे जे काही काय म्हणतात रॅपिड रिव्हिजनवाले जे हे आहेत लेक्चर्स आहेत ते मी करत आहे, किंवा मला कोणीतरी आयत्या वेळेला शॉर्ट नोट्स प्रोव्हाइड करून दिलेल्या आहेत ज्या मी कधीच यापूर्वी रीड केलेल्या नाही आहेत. या ज्या माझ्या नोट्स आहेत त्या डिफरंट आहेत आणि या ज्या मी रिव्हिजन करत आहे या डिफरंट आहेत. आता मला सांगा की तुम्ही समजा एखाद्या गोष्टीची प्रॅक्टिस करताय, तुम्ही प्रॅक्टिस करताना उदाहरणार्थ तुम्ही केलेली आहे सगळी प्रॅक्टिस क्रिकेटची, तुम्ही करताय क्रिकेटची प्रॅक्टिस आणि तुम्हाला मॅच खेळायची जाऊन फुटबॉलची, तुम्ही त्या गेममध्ये जिंकू शकाल का? आता तुम्ही म्हणाल की मॅम सेम सेम तर आहे, म्हणजे सिलेबस तर सेम आहे, यांनी दिलेला यांनी दिलेला, हो, पण तुम्ही जे काही केलेलं आहे, तुमची जी मेथड आहे, तुम्ही ऑलरेडी जे तुमच्या मेंदूमध्ये फिक्स केलेलं आहे ते. आणि हे साधं उदाहरण देऊ, तुम्हाला 2चा पाढा येतो, तुम्ही मराठी मीडियमचे स्टुडंट आहेत, बे एके बे, बे दुनी चार हे तुम्हाला येते, तुम्ही इंग्लिश मीडियमला गेलेले नाही आहात, तुम्हाला मी 2 1 जा 2 म्हणायला सांगितलं, बेचा पाढा तुम्हाला मी इंग्लिशमधून म्हणायला सांगितला, जसा इंग्लिश मीडियमचा स्टुडंट तो खटाखटा खटाखटा म्हणेल तसा तुम्ही तो म्हणू शकाल का? तुम्ही म्हणाल, पण तो तुम्ही अडखळत म्हणाल. सेम आहे ना, बेचा पाढा आणि टूचा टेबल, दोन्ही गोष्टी सेम आहेत ना, पण तुमची प्रॅक्टिस कुठली झाली आहे? बे एके बेची झाली आहे. आणि तुम्हाला ऑन the spot ज्या वेळेला जायचं त्याच्या आधी तुम्ही काय करताय? 2 1 जा 2 करताय. आणि मग फायनलला काय होतंय, तुम्हाला दोन्हीतही गोंधळ होतोय, दोन्ही आठवेलही कदाचित, पण ते आठवायला किती वेळात पाहिजे? 60 मिनिटमध्ये. 60 मिनिटमध्ये एकच गोष्ट आठवायची आहे का? नाही, 100 प्रश्न आहेत आणि या 100 प्रश्नांमध्ये जो काही तुमचा डेटा किंवा जो काही कंटेंट किंवा जे काही टॉपिक कव्हर होत आहेत ते मोर दॅन 100 आहेत. म्हणजे एका प्रश्नामध्ये कधी कधी 2-3 फॅक्ट तुम्हाला येतात, 4-4 फॅक्ट येतात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. मग तुम्ही जर समजा ही प्रॅक्टिस केली आहे, याचीच प्रॉपर रिव्हिजन केली तर 100%, 110% या 60 मिनिटमध्ये तुम्हाला ते सगळं आठवेल. पण जर तुम्ही ऐन वेळेला सगळ्या गोष्टी बदलत असाल, मी अजून सांगते, बऱ्याच जणांना असं वाटतं की ज्यावेळेला मी या गोष्टींबद्दल बोलते त्यावेळेला मी असं म्हणते की वन डे करू नका, रिव्हिजन बॅच करू नका, फास्ट ट्रॅक करू नका. मी असं बिलकुल म्हणत नाहीये. तुम्ही XYZ या टीचरकडून एखादा सब्जेक्ट शिकलात, पॉलिटी शिकलात, त्या शिक्षकांनी पॉलिटीची रिव्हिजन घेतली आहे, मग ते वन डेमध्ये घेऊ देत, 1 आवरमध्ये घेऊ देत, तुम्ही जर त्यांच्याकडून ऑलरेडी सगळं शिकला आणि तुम्ही त्यांची रिव्हिजन केली, ती गोष्ट तुमच्या मेंदूत परफेक्ट होऊन जाईल. कंटेंट सेम असू द्यात, भले आता तुम्ही समजा दुसरीकडे कुठेतरी क्लास केलात, मी फायनल रिव्हिजन घेते, तुम्ही माझ्याकडे आलात, काही प्रॉब्लेम नाही, पण टीचिंगची मेथड, त्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठीच्या काही ट्रिक असतील, एक्सप्लेन करण्याची मेथड असेल, त्या सब्जेक्टच्या आन्सरपर्यंत पोहोचण्याचे टेक्निक्स असतील, हे डिफरंट राहणार. आणि तुम्ही जर ऐन वेळेला त्या गोष्टी बदलाल तर तुम्ही फायनल डेस्टिनेशनपर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि हे खूप स्टुडंटच्या बाबतीत होते जे की लक्षात येत नाही. म्हणजे मी अभ्यास पण केला आहे, मी रिव्हिजन पण केली आहे, मी 4-4 5-5 तासाचे लेक्चर्स पण केले आहेत, मी त्याच्या नोट्स पण काढल्या आहेत, पण तरीही माझा रिझल्ट आला नाही. कारण मी प्रॅक्टिस करताना बे एके बेची केली आहे, मी रिव्हिजन म्हणजे मी सराव करताना, तयारी करताना मी बे एके बेची केली आहे, मी रिव्हिजन करताना फायनल 2 1 जा 2ची केली आहे. एक्झाममध्ये मला दोन्हीही आठवत नाही आहे, किंवा आठवलं तर दोन दोनमध्ये माझं कन्फ्युजन होतं आहे, किंवा मग ते मला कमी वेळेमध्ये आठवत नाही आहे, मला जास्त वेळ लागतो आणि मग माझे सगळे प्रश्न जे आहेत ते वाचून होत नाही आहेत, माझा अटेम्प्ट कमी राहतोय किंवा माझ्या सिली मिस्टेक्स होतात, माझा रिझल्ट जातो. एकदा या गोष्टीवरती प्लीज विचार करा. जर तुम्ही अभ्यास करताना आत्ता या पुढच्या 4-5 महिन्यांमध्ये तुम्ही जो काही अभ्यास कराल, जर तुम्ही सेपरेट एखादा रेफरन्स बुक वापरत असाल तर रेफरन्स बुकमधून जर तुम्ही तुमच्या नोट्स प्रिपेअर करत असाल, फायनल रिव्हिजनला त्याचं नोट्स यूज करा. ऐन वेळेला मार्केटमध्ये आल्यात, फ्रीमध्ये मिळाल्यात, आधी पेड होत्या त्याच्यासाठी खूप चार्जेस होते आणि आता फ्रीमध्ये मिळाल्यात म्हणून त्या नोट्स घ्यायला जाऊ नका.
बरीच मुलं 2-2 3-3 अकॅडमीच्या टेस्ट देत आहेत. गुड, बेस्ट. तुम्ही जेवढा टेस्ट द्याल तेवढा तुमचा रिझल्ट येण्याचे चान्सेस जास्त आहेत. पण ज्यावेळेला तुम्ही त्या टेस्ट देताय, ज्यावेळेला तुम्ही PYQ analysis करताय, एक्झामच्या जस्ट आधी ते सगळं रिवाईज होणं गरजेचं आहे. मी आत्तापर्यंत आयोगाच्या पेपरचं ॲनालिसिस जेव्हा जेव्हा घेतलं आहे, म्हणजे मी फर्स्ट टाईम घेतलं होतं, सेकंड टाईम घेतलं, थर्ड टाईम घेतलं, मी 3-4 बॅचेसमध्ये ॲनालिसिस घेतलं. पण आजही जर पुढे मला परत कोणी ॲनालिसिस घ्यायला सांगितलं टेलिग्राम क्लासवरती किंवा यूट्यूबवरती, तर मी ते ॲनालिसिस नव्याने करेन. पहिलंवालं जे ॲनालिसिस आहे ते मी नाही पाहत बसणार, कारण मला माझ्या बुद्धीलाच ती गोष्ट पटत नाही की ऑलरेडी ते केलेलं आहे आणि मी तेच आता रिवाईज करेन. कारण ज्यावेळेला मी नेक्स्ट टाईम ॲनालिसिस करते, मला नेक्स्ट टाईम आणखी काहीतरी नवीन सापडते. तुम्ही कुठल्याही सब्जेक्टचं पुस्तक घ्या, तुम्ही आधी केलेली तयारी पहा आणि तुम्ही नंतर एकदा रीरीड करायला जा, तिसऱ्यांदा घ्यायला जा, तुम्हाला प्रत्येक वेळी नवीन काहीतरी सापडतं. जे मी तुम्हाला फेनमॅन टेक्निक सांगितली होती, फेनमॅन टेक्निकमध्ये आपण एक गोष्ट बोललेलो की तुम्ही ते समजा, then तुम्ही म्हणजे समजून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही सिम्पल वर्ड्समध्ये तिला एक्सप्लेन करा. पण त्यावेळेला जे काही ब्लँक स्पॉट राहिलेले असतात आपल्या मेमरीमध्ये, त्या ब्लँक स्पॉटवरती जेव्हा प्रश्न येतो तेव्हा आपलं कन्फ्युजन होतं. आणि most of the blank spot हे असेच असतात की जे क्वेश्चनमध्ये विचारले जातात, कारण ते टार्गेट केलेले असतात क्वेश्चन पेपर सेट करताना, कारण त्यांनाही माहिती असतं की आपला ब्रेन कसा काम करतो. ते लोक फार अभ्यासू असतात, त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्या. जर तुम्ही स्टडी करताना हे मटेरियल वापरत असाल, याला प्रॉपरली रिवाईज करा. वेगळ्या वेगळ्या गोष्टी अगेन मी सांगेन, तुम्ही म्हणाल की मॅम सेमच असतं, मी तुम्हाला अगदी पटणारं उदाहरण दिलं बेच्या पाड्याचं, अशी हजारो उदाहरणं देता येतील, तुम्हाला मुद्दा समजणं गरजेचं आहे. आणि हे खूप जणांच्या बाबतीत झालं. टेस्ट सिरीज 3 क्लासेसच्या test series, offline test series लावून हॉलमध्ये जाऊन टेस्ट सोडवलेली आहे, पण तरीसुद्धा इकडे एक्झाममध्ये स्कोअर नाही आला. Then तुम्ही समजायचं की मी फक्त टेस्ट सोडवलेल्या आहेत माझ्या समाधानासाठी, मी फक्त माझ्या समाधानासाठी टेस्ट सिरीज लावली आहे. तुम्ही 3च्या ऐवजी 2च क्लासच्या टेस्ट सिरीजला लावा, तुम्ही ऑफलाईन करा, ऑनलाईन करा, कसंही करा, पण जर मी या 10 किंवा 20 टेस्ट सोडवलेल्या असतील, एक्झामच्या आधी त्या टेस्टचं ॲनालिसिस जे आहे ते माझं रिवाईज झालं पाहिजे. मी जे तुम्हाला एक्झामच्या आधी टू do list तयार करायला सांगते ना, त्याच्यामध्ये प्रायोरिटीज सेट करायला सांगते. मला मुलं सुरुवातीलाच विचारतात, मग मॅम कुठलं कुठलं ॲनालिसिस करू, राज्यसेवा पण करू का, Combine Group B पूर्व आणि मुख्य पण करू का, Combine Group C पूर्व आणि मुख्य पण करू का, मग आणखी कुठले क्वेश्चन करू का. तुम्ही करायचं म्हटलं तर मी आधीच तुम्हाला सांगितलं एवढा मोठा ढीग आहे, करायला खूप काही आहे, पण त्याच्यातून सिलेक्ट करणं ही डिफिकल्ट गोष्ट आहे. ते ज्याला सिलेक्ट करता आलं आणि ते सिलेक्टिव्ह ज्याला रिवाईज करता आलं तो काही दिवसांच्या तयारीमध्ये पास होतो. आणि ज्याला ते सिलेक्ट नाही करतायत, जो फक्त फापट पसाराच्या मागे पळतो तो कुठेच पोहोचत नाही. मी याच्या आधी पण तुम्हाला त्याचं उदाहरण सांगितलं की तुम्ही अगदी क्लोजली ज्यावेळेला एखादी गोष्ट पकडता त्यावेळेला तुम्हाला वाचता येत नाही. सेम तो ढीग तुमच्या डोक्यावरती येऊन बसलाय, तुम्हाला काहीच दिसत नाही आहे. या गोष्टीची काळजी घ्या. ही चूक तुमच्याकडून झाली असेल पण तुम्हाला ही जाणवली नसेल आणि हे वाटणारही नाही की आपण काहीतरी चुकीचं करतोय, कारण याच्यात चुकीचं वाटण्यासारखं काही नाही आहे, कारण या दोन्ही गोष्टी तुमच्या अभ्यासासाठी इम्पॉर्टंट आहेत. पण कुठली गोष्ट कुठल्या ठिकाणी मला इम्प्लिमेंट करता आली पाहिजे हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट जी कॉमनली होते मोस्ट स्टुडंटच्या बाबतीत, तुम्ही जर वेगवेगळ्या सब्जेक्टसाठी वेगवेगळ्या टीचर्सना फॉलो करत असाल that is fine. ठीक आहे. तुम्ही सब्जेक्ट वाईज काय करताय, मेंटर किंवा टीचर्स जे आहेत त्यांना सिलेक्ट करताय, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही हिस्ट्री कोणाकडून तरी शिकताय, पॉलिटी कोणाकडून तरी शिकताय, जॉग्राफी कोणाकडून तरी शिकताय, काही प्रॉब्लेम नाही, कारण प्रत्येकाची टीचिंग स्किल वेगळी असते. एकच व्यक्ती कदाचित सगळे सब्जेक्ट त्याच क्वालिटीने शिकवू शकत नाही, किंवा बऱ्याचदा MPSCच्या बाबतीत हे म्हटलं जातं की एकच शिक्षक सगळे विषय शिकवू शकत नाही. मी शिकवते, ती गोष्ट वेगळी आहे, कारण माझे स्टुडंट म्हणतात तुम्ही एकदा मॅडमच्या क्लासला येऊन बसा, मग कळेल तुम्हाला की मॅडम सगळे सब्जेक्ट शिकवतात. ठीक आहे. आता तो मुद्दा नाही आहे. मुद्दा हा आहे की तुम्ही प्रत्येक सब्जेक्टसाठी वेगळे वेगळे टीचर फॉलो केले, काही प्रॉब्लेम नाही. पण ज्या वेळेला कुठल्याही स्ट्रॅटजीची गोष्ट येते, मग ती स्ट्रॅटजी स्टडी रिलेटेड असेल, म्हणजे मे बी टाईम मॅनेजमेंट, कुठल्या सब्जेक्टचा अभ्यास कसा करायला पाहिजे, कुठल्या सब्जेक्टला किती इम्पॉर्टन्स द्यायला पाहिजे, अभ्यास करताना माइंडसेट काय असायला पाहिजे, टेस्ट सिरीज सोडवताना माइंडसेट काय असायला पाहिजे, ॲनालिसिस करताना माइंडसेट काय असायला पाहिजे, रिव्हिजन करताना माइंडसेट काय असायला पाहिजे, ही स्ट्रॅटजी असेल. किंवा सगळ्यात इम्पॉर्टंट ज्या गोष्टीमुळे आपला रिझल्ट जातो that is exam hall strategy. So exam हॉलची जी काही स्ट्रॅटजी असेल, या सगळ्या गोष्टींसाठी एकाच व्यक्तीला प्रॉपरली फॉलो करा. काय होतंय ना, मॅथ्सचे टीचर आहेत, तुम्ही त्यांना फॉलो केलं, तुम्हाला माहिती आहे की माझे 20 पैकी 17-18 आरामसे येतील, कारण हा माणूस जबरदस्त मॅथ्स शिकवतो. मॅथ्सची उदाहरणं सोडवताना, मॅथ्सचे प्रश्न सोडवतानाचा अप्रोच हा वेगळा असेल, त्या टीचरचा माइंडसेट वेगळा असेल. तो टीचर तुम्हाला त्या 20 प्रश्नांना कसं टॅकल करायचं हे परफेक्ट गाईड करू शकेल. पण ते 20 प्रश्न टॅकल करतानाच बाकीचे 80 प्रश्न पण मला टॅकल करायचे आहेत. आपलं काय होतंय, आपण मॅथ्सवाल्यांची स्ट्रॅटजी ऐकतोय, ती सगळ्या सब्जेक्टला लागू करायचा प्रयत्न करतोय. जॉग्राफीमधल्या टीचरनी सांगितले ते ऐकतोय, तेही सगळीकडे फॉलो करायचा प्रयत्न करतोय. सायन्सचं ऐकतोय, तेही सगळीकडे. आणि तुम्हाला कळतही नाही पेपरच्या वेळेला की कुठली स्ट्रॅटजी मला कुठे स्विच करायची. अभ्यासाच्या वेळेलाही कळत नाही आहे आणि एक्झाम हॉलमध्येही कळत नाही. आणि मग काय होतं, जास्तीत जास्त चुका होतात, अटेम्प्ट कमी होतोय, वेळ पुरत नाही, या सगळ्या गोष्टी होतात. एक्झाम हॉल स्ट्रॅटजी असेल किंवा प्रिपरेशनमधली स्ट्रॅटजी असेल, याच्यासाठी एक स्पेसिफिक व्यक्ती असेल, तिलाच फॉलो करा आणि तिच्या पद्धतीनेच जा. कारण जेवढ्या जास्त गोष्टी तुम्ही ऐकाल तेवढे जास्त कन्फ्युजन तुमच्या ब्रेनमध्ये क्रिएट होतील. तुमच्या ब्रेनला कळणारच नाही की नक्की मी कोणाला फॉलो करू. मग तो याचं थोडं, त्याचं थोडं, त्याचं थोडं, त्याचं थोडं घेईल आणि तो शेवटपर्यंत पोहोचणार नाही. असे काही स्टुडंट आहेत ज्यांच्या आजूबाजूला, त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा ते जिथे राहतात तिथे आजूबाजूला असे खूप लोक आहेत जे सिलेक्ट झालेले आहेत, ऑफिसर्स आहेत किंवा ज्यांचे रिझल्ट आलेले आहेत, ज्यांनी चांगले मार्क्स घेतलेले आहेत. होतं काय, आपण सगळ्यांचं ऐकतोय. प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रवास MPSCच्या फील्डमध्ये जेवढे स्टुडंट आत्तापर्यंत सिलेक्ट झाले आहेत त्या प्रत्येक अधिकाऱ्याचा जरी तुम्ही इंटरव्ह्यू घेतला, तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, प्रत्येक अधिकाऱ्याचा प्रवास हा वेगळा आहे.
त्याची मेंटॅलिटी वेगळी आहे, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड वेगळं आहे, त्याचं इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड वेगळं आहे, त्याचं अकॅडमिक्स जे होतं म्हणजे तो शालेय लेवलला असताना त्यांची हुशारी काय आहे ती वेगळी आहे. काही लोक शालेय लेवलला अगदीच सो-सो असतात, कॉलेज लेवलला आल्यानंतर त्यांना एक जाणीव होते, त्याच्यानंतर ते अभ्यासात चांगले होतात. काही कॉलेजपर्यंतसुद्धा ढच असतात, पण इकडे अधिकारी बनून जातात, रँक वन घेतात. प्रत्येकाचा mindset, प्रत्येकाचं बॅकग्राऊंड, प्रत्येकाची विचारसरणी डिफरंट आहे. आणि तुमची विचारसरणी, तुमचा प्रवास, तुमच्या लाईफची स्टोरी, तुमचं बॅकग्राऊंड, एव्हरीथिंग is different. तुमची लर्निंग मेथड वेगळी असणार आहे त्या व्यक्तीपेक्षा ज्या व्यक्तीला तुम्ही ऐकताय. तुम्ही सेल्फ ॲनालिसिस करणं गरजेचं आहे की माझ्या बाबतीत कुठली लर्निंग मेथड उपयोगी ठरते. जसं मी सांगितलं की मी एखादा टॉपिक कदाचित मी एकदा, दोनदा, तीनदा वाचला तरी माझ्या तो लक्षात नाही राहणार, पण जर तो टॉपिक मी रीड केला आणि तो मला जसा पाहिजे तसा जर मी कुठल्याही रफ पेपरवरती अगदी रँडमली जरी लिहून काढला तरी त्या टॉपिकमधली फॅक्टसुद्धा माझ्या लक्षात राहते आणि कन्सेप्टसुद्धा माझ्या लक्षात राहते. ही माझी लर्निंग मेथड झाली. ही मी तुमच्यावरती थोपवू शकत नाही ना. एखादा स्टुडंट आहे ज्याने फक्त ऑडिओ ऐकले, लेक्चर एखादं जाता येता ऐकलं किंवा शांतपणे बसून ऐकलं तरी त्याच्या ब्रेनमध्ये ते 100% प्रिंट होतंय. मग त्या विद्यार्थ्याला मी जबरदस्ती का करावी की तू हे लिहूनच काढ म्हणजे तुझ्या लक्षात राहील. माझी लर्निंग मेथड, तुमची लर्निंग मेथड, माझी ॲबिलिटी, तुमची ॲबिलिटी याच्यामध्ये खूप फरक आहे. कदाचित तुमच्यापैकी कितीतरी जण असे असतील की ज्यांनी एकदा वाचलं तरी त्याच्या लक्षात राहतं, पण ते माझ्या लक्षात राहत नसेल. याचा अर्थ असा होत नाही की मी कमी आणि तुम्ही जास्त आहे, किंवा मी एकदा लिहिलं की माझ्या लक्षात राहते, तुम्ही दोन वेळा लिहिलं की लक्षात राहते. याचा अर्थ असाही होत नाही की मी फार हुशार आणि तुम्ही कमी हुशार. आपली ॲबिलिटी वेगळी आहे, आपली लर्निंग मेथड वेगळी आहे. याचा अर्थ मला माझ्या पद्धतीने माझ्याकडे जे स्किल आहे त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे आणि ते करायला कुठेतरी आम्ही कमी पडतोय. मग आपण काय करायचं आहे, तुम्ही भले प्रत्येक सब्जेक्टसाठी वेगळे टीचर मेंटोर जे आहेत ते सिलेक्ट करा, पण ज्या वेळेला study strategy, study plan, exam hall strategy या गोष्टी येतील, एक किंवा मॅक्झिमम दोन टीचर्स यांना फॉलो करा, त्याच्यानुसार स्वतःचा प्लॅन जो आहे तो बनवा, तो फॉलो करा, तीच स्ट्रॅटजी अप्लाय करा. जेवढं कन्फ्युजन कमी होईल तितकी क्लॅरिटी जास्त असेल. जसं आता समजा जगातला सगळ्यात वेगवान गाडी चालवणारा एखादा ड्रायव्हर आहे, त्याला सांगितलं की तुला आत्ता इथून पुढचं जवळपास 50 किलोमीटर अंतर जे आहे ते तुला पार करायचं आहे. आता तो फास्टेस्ट गाडी चालवणारा आहे, मी आत्ताच नुकतीच गाडी चालवायला शिकली आहे समजा, आणि मला त्याच्यासोबत रेसमध्ये उतरवलं. आता मला सांगा जिंकणार कोण? ऑब्व्हियसली तो जिंकणार, कारण तो सगळ्यात फास्ट. अरे फास्टवाला पण जाऊ देत, मी नुकतीच गाडी चालवायला शिकली आहे, माझा भाऊ आहे की जो ऑलरेडी डेली ड्रायव्हिंग करतो, तर तो माझ्यापेक्षा फास्टच तिथंपर्यंत पोहोचेल ना. पण आता कंडिशन चेंज केली, दोन रस्ते आहेत, एकाच ठिकाणापर्यंत पोहोचायचं आहे, डिस्टन्स सेम आहे, मी नवीन गाडी चालवायला शिकली असेल पण माझ्यासमोरचा जो रस्ता आहे तो कम्प्लिटली क्लिअर आहे.
आणि तो ज्या गाडीत बसून चालवणार आहे त्या गाडीची फ्रंटची जी ग्लास आहे, पुढची जी काच आहे ती कम्प्लिटली अशी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, पुसट आहे, काहीही दिसत नाही त्याला, क्लिअर ब्लँक आहे सगळं. आता कोण पोहोचेल लवकर? ऑब्वियसली मी पोहोचेल. सो तुमच्याकडे स्किल किती आहेत याच्यापेक्षा तुमच्याकडे क्लॅरिटी किती आहे हे इथे फार इम्पॉर्टंट आहे. स्किल आणि क्लॅरिटी दोन्ही जर एकत्र आले तर तुम्हाला कुणीच बीट करू शकत नाही. आपल्याकडे ज्यावेळेला स्किल्स हाय आहेत आपल्याकडे क्लॅरिटी बिलकुलच नाही आहे. आणि ज्यावेळेला तुमच्याकडे क्लॅरिटी आहे त्यावेळेला तुम्ही स्किल्सवरती काम करायला पाहिजे. या दोन गोष्टी समजून घ्या आणि अभ्यासाला लागा. पुढच्या एक्झामच्या वेळेला तुमच्यावरती हे म्हणण्याची वेळ नाही येणार की या वेळेला माझं व्हायला पाहिजे होतं यार, नाही येणार. या वेळेला माझं होणारच आहे, कारण आता माझ्याकडे क्लॅरिटी पण आहे, स्किल कमी असतील, मी माझ्या स्किल्सवरती काम करेन, मी फुल फोकस राहीन. जेवढे कन्फ्यूज राहाल, जेवढे गोंधळलेले राहाल, तेवढं फायनल डेस्टिनेशनला पोहोचायला उशीर लागणार आहे. हे जे ग्लासचं उदाहरण दिलं हे आणखी एका वेगळ्या अँगलनी पण होऊ शकतं की मला माझ्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचण्यासाठी एकच रस्ता आहे किंवा दोनच रस्ते आहेत, पण मला माहिती नाही की त्यातला लेंदी कुठला आहे, शॉर्टकटवाला कुठला आहे. पण दुसरा जो एक्सपर्टवाला ड्रायव्हर आहे त्याच्याकडे त्याला 6 ते 7 रस्ते दिलेले आहेत आणि त्याला हेच माहिती नाही की यातला कुठला रस्ता लवकर पोहोचेल, कुठला उशिरा पोहोचेल, त्याचं किती कन्फ्युजन होईल, या गोष्टीचा विचार करा. सो स्किल आणि क्लॅरिटी दोन्हीवरती काम करा. या दोन गोष्टी जेवढा अभ्यास कराल तुम्हाला माहिती पाहिजे की मी एवढं प्रॉपरली रिवाईज करू शकेन, कारण जर तुम्ही तेवढं प्रॉपरली रिवाईज नाही करू शकला तरी वेगळा एक ताण येतो की यार एवढं मी केलं होतं आणि माझं ही रिव्हिजन राहिली, ती रिव्हिजन राहिली. लिमिटेड करा, परफेक्ट करा, मिनिमम रिसोर्सेस, मल्टिपल रिव्हिजन्स. आणि मेंटॉर निवडताना तुम्ही प्रत्येक सब्जेक्टला प्रत्येक वेगळ्या टीचरला फॉलो करा, काहीच प्रॉब्लेम नाही. ते टीचर त्यांच्या फील्डमधले, त्यांच्या सब्जेक्टमधले तज्ज्ञ आहेत, त्यांच्या फील्डमधले ते एक्सपर्ट आहेत त्यांच्या सब्जेक्टमधले आणि ते तुम्हाला बेस्ट गाईड करू शकतात. पण ज्यावेळेला स्ट्रॅटजी किंवा एक्झाम हॉलमधल्या ज्या काही गोष्टी असतात, एक्झाम हॉलमधला स्ट्रेस मॅनेज करणं असेल, पेपर सोडवताना कुठल्या गोष्टी फॉलो करायला पाहिजेत, या सगळ्या गोष्टी असतील, तिथे मात्र ठराविकच व्यक्तींना फॉलो करा. ठराविक व्यक्तींना म्हणण्यापेक्षा ठराविक व्यक्तीला फॉलो करा आणि त्या एका स्किलवरती प्रॉपरली काम करण्याचा प्रयत्न करा. असं नाही आहे की 10 लोकांनी तुम्हाला वेगळी स्ट्रॅटजी सांगितली म्हणजे 10 लोकांची स्ट्रॅटजी चुकीचीच आहे. त्या 10 लोकांची स्ट्रॅटजी बरोबर असते, पण ज्यावेळेला तुम्ही त्यातल्या एका स्ट्रॅटजीवरती प्रॉपरली काम कराल त्यावेळेला ती तुमच्या कामी येते. तुम्ही माझं थोडं ऐकताय, दुसऱ्याचं थोडं ऐकताय, तिसऱ्याचं थोडं ऐकताय, चौथ्याचं थोडं ऐकताय, याच्यातून एक फायनल स्ट्रॅटजी कुठलीच तुमच्याकडे येत नाही किंवा कुठल्याच एका फायनल गोष्टीत तुम्ही परफेक्ट नाही होते. तुमचं काय होते, सगळ्यांचं थोडं थोडं ऐकण्याच्या नादात ऐन वेळेला कन्फ्युजन होते. त्याच्यापेक्षा एकाच व्यक्तीला ऐका आणि त्याच्यावरतीच फायनलपर्यंत जाणं.
जास्त फायद्यात राहाल. ठीक आहे, मला आशा आहे की मला जे एक्झॅक्टली सांगायचं ते तुम्हाला कळलं असेल. आता प्रामाणिकपणे शांत बसा आणि विचार करा की माझ्याकडून या चुका होत होत्या का, की ज्या ॲक्च्युली माझ्या अभ्यासाचा पार्ट आहेत, ज्या मला हा फील देत आहेत की मी खूप अभ्यास केला आहे, मी प्रॉपर अभ्यास केला आहे, जेवढं करणं गरजेचं तेवढं मी सगळं केलं आहे, पण याच गोष्टींमध्ये माझी झालेली चूक मला रिझल्टपर्यंत घेऊन जाण्यासाठी कारणीभूत, म्हणजे रिझल्टपासून दूर ठेवण्यासाठी कारणीभूत आहे. ठीक आहे, जर तुम्हाला या गोष्टी जाणवल्या तर मला कमेंटमध्ये डेफिनेटली कळवा की येस मॅम, ही ही चूक झालेली आहे, मला समजली किंवा मला जाणवली आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला असं वाटलं असेल की तुमच्या अभ्यासामध्ये दुसरी कुठली तरी चूक झाली आहे तर ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, कारण कदाचित तुम्ही जी चूक केलेली आहे त्या चुकीवरून दुसरं कोणीतरी काहीतरी शिकेल आणि त्याला त्याचा फायदा होईल. ठीक आहे, सो जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या चुका होऊ नयेत याच्यासाठी तुम्हाला आपलं Prove Yourself Challenge जे आहे ते हेल्पफुल ठरू शकतं. ते चॅलेंज ऑलरेडी सुरू झालेलं आहे, सुरू इन the sense admission सुरू झाले, 25 तारखेपासून ते चॅलेंज सुरू होणार आहे. सो तुम्ही जर अजून ते जॉईन केलेलं नसेल तर जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲपची लिंक मिळेल आणि डेमो व्हिडिओ जो आहे तो पाहून घ्या. Demo in the sense admission संदर्भातली माहिती असणारा व्हिडिओ जो आहे तो पाहून घ्या आणि त्याच्यानंतर चॅलेंज तुम्ही जॉईन करू शकता. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.